नमस्कार, Jantarajyanews चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. भाजप नेते मुंगळे यांचा दक्षिण दौरा.
भाजपचे युवा नेते मळसिद्ध मुगळे यांनी सुरू केलेल्या दक्षिण सोलापूर विकास संवाद यात्रेला तालुकावासियांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तालुक्यातील विविध गावांमध्ये मतदारांचे उत्स्फूर्त स्वागत करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी तथा राज्याचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेने कार्यरत असणारे मुगळे हे दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचा अजेंडा मतदारांपुढे ठेवत आहेत. त्यांनी आयोजिलेल्या विकास संवाद यात्रेमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व समाज घटक आवर्जून सहभागी होत आहेत. हत्तूर, वडकबाळ, वांगी, मनगोळी, गावडेवाडी, कंदलगाव, गुंजेगाव, अकोले मंद्रुप, 13 मैल, येळेगाव, शंकरनगर, निंबर्गी, विंचूर, कुसूर, तेलगाव, भंडारकवठा येथील ग्रामस्थांनी त्यांचे प्रचंड उत्साहात स्वागत केले. विकासाचा दृष्टिकोन बाळगणारा आणि अडचणीच्या वेळी हक्काने मदतीसाठी धावून येणारा भूमिपुत्र अशी मळसिद्ध मुगळे यांची ओळख आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मुगळे यांच्या रूपाने तरुण पिढीला प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी अशी तालुक्यातील जनभावना आहे. 20 वर्षांहून अधिक काळ सक्रिय असणाऱ्या मुगळे यांचे व्यापक सामाजिक कार्य आणि प्रचंड जनसंपर्क यामुळे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश पातळीवरील नेतेही मुगळे यांच्या उमेदवारीबद्दल अनुकूल आहेत.
मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला इशारा.
मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी 16 सप्टेंबरपासून उपोषण सुरू केले होते. लोकांच्या आग्रहाखातर 10 दिवसानंतर त्यांनी उपोषण मागे घेतले. आज छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात त्यांना डिस्चार्ज मिळाला. नारायणगडावरील दसरा मेळाव्यासाठी त्यांनी तयारी सुरू केली आहे. त्यापूर्वी त्यांनी मराठा समाजाच्या मागण्यांसाठी पुन्हा एल्गार पुकारला आहे. त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या शिवाय आचारसंहिता लावू नये असा इशारा राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला दिला. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या शिवाय आचारसंहिता लावू नये अशी मोठी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. अर्थात त्यांनी अजून त्यांचे पत्ते उघडले नाहीत. लोकसभेचा दाखला देत त्यांनी राज्य सरकारला विधानसभेतील परिणामांचा अप्रत्यक्ष इशारा दिला आहे. लोकसभेच्या वेळेस सांगितले होते आणि आताही सांगत मराठ्यांच्या मागण्या पूर्ण करा असे ते म्हणाले. आरक्षण न देता निवडणुका लावल्यास सरकारला पश्चाताप होईल असे जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले.
मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांची घोषणा.
सामाजिक कार्यात कायम सक्रिय असणारे मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा अध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. ते म्हणाले, अनेक वर्ष मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य करतोय. मागच्या विधानसभेला काही उमेदवारांना मदत केली. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न यावर आवाज उठवला. समस्या खूप व्यापक आहेत. शहरी भागातील हद्दवाढत अनेक प्रश्न आहेत. शहरी भागात कुणी वाली नाही का? इथले प्रश्न बघितले तर वाईट वाटले. बारामतीने जितकी पदे भूषवली ती सर्व सोलापूरने भूषवली. मग सोलापूरचा बारामतीसारखा विकास का झाला नाही?
आपल्या विमानतळाचे उद्घाटन म्हणजे भीक दिल्यासारखे झाले. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केले. सर्व लोकप्रतिनिधी का उपस्थित नव्हते? म्हणूनच राजकीय इच्छाशक्ती नसल्याने सोलापूरचा विकास खुंटला, असा आरोप करत मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, येणारी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट आणण्यासाठी 100% मी प्रयत्नशील आहे असे सांगताना झोपलेल्या जनतेला तुतारी वाजवून किंवा सिलेंडर फोडून उठवू असेही ते म्हणाले. यावरून पवार हे वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक असल्याचे स्पष्ट होते.
गोरखपूर गावाला राप्ती नदीचा धोका.
राप्ती नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ झाल्यामुळे गोरखपूर शहराला पुराचा धोका निर्माण झाला आहे. नदीच्या उफाणामुळे आसपासच्या भागात पाणी शिरण्याची शक्यता आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. प्रशासनाने सतर्कतेचे आदेश जारी केले असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. रेस्क्यू टीम आणि आपत्कालीन यंत्रणा कामाला लागल्या आहेत, परंतु पाऊस सुरू असल्याने परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाकडून सतत स्थितीवर लक्ष ठेवले जात आहे.
लक्ष्मण हाके यांचा नितीन गडकरी यांच्यावर विश्वास.
ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी लढणारे लक्ष्मण हाके यांनी नितीन गडकरी यांच्यावर विश्वास व्यक्त केला आहे की ते ओबीसी समाजाला न्याय देतील. हाके यांच्या मते गडकरी हे नेहमीच सर्व समाजाच्या विकासासाठी कार्यरत राहिले आहेत आणि आता ओबीसी समाजासाठीही महत्त्वाचे पाऊल उचलतील. ओबीसी समाजाच्या मागण्यांवर लक्ष देऊन त्यांची प्रगती साधण्यासाठी योग्य तो निर्णय घेतील असा हाके यांचा विश्वास आहे. या विधानामुळे ओबीसी समाजात आशा निर्माण झाली असून त्यांचे हितसंबंध सुरक्षित होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे.
सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबांना या देशाचं समाज कल्याण मंत्रीपद मिळावं. रामदास आठवले साहेब केपेबल नाहीत असं मला म्हणायचं नाही, ते केपेबल आहेतच, पण आमच्या माणसांना बजेटरी तरतूद होताना दिसून येत नाही.
सामाजिक न्यायाचं धोरण राबवण्यासाठी आमच्या प्रियांबलमध्ये सामाजिक न्यायासह समता अपेक्षित आहे. लाख 2 लाख करोडचं बजेट नितीन गडकरी साहेबांना मिळावं. आत्ता ज्या उमेदीनं ते काम करतात ते समाज कल्याण मंत्री पदावर येतील आणि आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींना, आमच्या SC प्रवर्गाला, आमच्या ST प्रवर्गाला बजेटरी तरतुदी होतील आणि लाख 2 लाख करोडचं जर बजेट मिळालं तर या लोकांना सामाजिक न्याय.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची महात्मा गांधीजींना आदरांजली.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहिली. गांधीजींच्या तत्वज्ञानाने भारतीय समाजाला प्रगती आणि एकतेच्या मार्गावर नेलं. मुर्मू यांनी गांधीजींच्या विचारांचे स्मरण करून त्यांच्या योगदानाचा उल्लेख केला, ज्यामुळे स्वातंत्र्य चळवळ मजबूत झाली. त्यांनी गांधीजींच्या शांतता, अहिंसा आणि समानतेच्या संदेशाला समाजात जिवंत ठेवण्याचे आवाहन केले. राष्ट्रपतींच्या या वक्तव्याने गांधीजींच्या विचारांची महत्त्वता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. आजच्या युवा पिढीला गांधीजींच्या तत्वांचा अभ्यास करून त्यांना जीवनात लागू करण्याची प्रेरणा देण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. सध्या सर्वांचेच लक्ष शिवसेनेच्या पारंपरिक दसरा मेळाव्याकडे लागले आहे. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर शिवसेनेत ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट पडले होते. त्यामुळे यंदाचा शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा कुठे होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अखेर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्याचे ठिकाण जाहीर केले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची महत्वाची पत्रकार परिषद पार पडली. उद्धव ठाकरेंनी दादरच्या शिवसेना भवनात पत्रकार परिषद घेतली. यावेळी गोंधळ गीताचा अनावरण सोहळा पार पडला. या सोहळ्यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्याबाबत भाष्य. राजकीय वर्तुळात खळबळ माजवणारे वक्तव्य करत मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय करिअरवर टीका केली आहे. जरांगे पाटील यांच्या मते फडणवीसांनी घेतलेले काही निर्णय हे त्यांच्या राजकीय जीवनातील महापश्चाताप ठरले आहेत. या निर्णयांमुळे त्यांच्या प्रतिमेला धक्का बसल्याचे पाटील म्हणाले. जरांगे पाटील यांनी फडणवीसांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांच्या निर्णय क्षमतेवर टीका केली आहे. या विधानामुळे राज्याच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं आहे. फडणवीस या आरोपांवर काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपण जेवढे काय गणितं जोडले मराठ्यांना बाजूला ठेवून निवडणुका लढवून जिंकायचे जे तुम्ही गणितं केले ते सगळेचे सगळे फेल केले. तुमच्या आयुष्यात राजकीय करिअरमध्ये तुम्हाला आल्याला हा सगळ्यात मोठा पश्चाताप असणार आहे. याला महापश्चाताप म्हणलं तरी चालेल आपण. त्यामुळं फडणवीस साहेब यावेळेस मागचा आधार घेऊन पुढं आचारसंहिता लागू देणार नाहीत, त्या पुढं ढकलतील. नसता आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करते 100% खात्री आहे.
प्रसिद्ध अभिनेता गोविंदा एका फायरिंग घटनेत जखमी झाल्याची बातमी समोर आली आहे. रिव्हॉल्व्हरवरून अपघाताने सुटलेल्या गोळीमुळे गोविंदाला दुखापत झाली. या घटनेनंतर चाहत्यांमध्ये चिंता पसरली आहे. गोविंदाने स्वतः आपल्या प्रकृतीबद्दल प्रतिक्रिया दिली असून तो सध्या सुरक्षित असल्याचे सांगितले आहे. त्याने चाहत्यांचे प्रेम आणि काळजीबद्दल आभार मानले आहेत. सध्या गोविंदाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली. अपघाताच्या तपासाची कार्यवाही सुरू आहे. त्याच्या चाहत्यांसाठी ही बातमी धक्कादायक असली तरी गोविंदा लवकरच बरा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, प्रणाम। मैं हूं गोविंदा। आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से वो गोली लगी थी, पर वो निकाल दी गई है। मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थना।
जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांची महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ मधील शिक्षणाधिकारी तथा शिक्षण निरीक्षकपदी बृहन्मुंबई पश्चिम विभाग, मुंबई येथे पदोन्नती झाली आहे. उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांची 2011मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून गटशिक्षणाधिकारी पदी निवड झाली. त्यानंतर त्यांनी जत, सांगोला येथे गटशिक्षणाधिकारी पदी काम केले. सन 2020 पासून ते सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. या ठिकाणी शिक्षणाधिकारी पदाचा पदभारही त्यांनी 11 महिने यशस्वीपणे सांभाळला. सध्या उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्याकडे उपशिक्षणाधिकारी प्राथमिक या पदाबरोबरच सोलापूर महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या प्रशासन अधिकारी पदाचाही पदभार आहे. उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांची उपशिक्षणाधिकारी पदी निवड होण्यापूर्वी ते मंगळवेढ्यातील इंग्लिश स्कूल येथे 17 वर्ष सहशिक्षक म्हणून कार्यरत होते. या कार्यक्रमामध्ये त्यांचा एक आदर्श शिक्षक म्हणून मंगळवेढा तालुक्यात नावलौकिक आहे. त्यांचे वडील ज्ञानदेव जावीर हे शिक्षणाधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यांनी सोलापूर जिल्हा परिषद, सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकारीपदी काम केले आहे आणि आज त्याच पदावर त्यांचे चिरंजीव उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांनाही काम करण्याचा योग आला आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.